पंचावन्न वर्षीय महिला झाडू बनवण्यासाठी गवत कापण्याकरता जंगलात गेलेली. मायाबाई धर्माजी सातपुते असं त्यांचं नाव. एकट्या जंगलात गेले असता पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मायाबाई धर्माजी सातपुते असं मयत महिलेचं नाव आहे. ही घटना अशी की कुनघाडा रई वन परिक्षेत्राअंतर्गत नवेगाव शिवारातील कक्ष क्रमांक एकशे चाळीसमध्ये मायाबाई या झाडू बनवण्यासाठी गवत कापण्याकरता गेल्या होत्या. त्यावेळी त्यांच्या समवेत गावातील इतर महिलाही होत्या. जंगलात गेल्यानंतर पुढे आपल्यासोबत असं घडणार आहे याची पुसटशी कल्पनाही नव्हती, कारण सर्व महिला गवत कापण्यात व्यस्त होत्या. मात्र मायाबाई सातपुते या ज्या ठिकाणी गवत कापत होत्या तिथेच एका घनदाट झुडपात वाघ दबा धरून बसलेला होता. वाघाने अवचित यांच्यावर हल्ला केला. गळ्याला मोठी जखम झाली असून रक्तस्राव होऊन त्यांचा जागीच मृत्यू झाला. इतर महिलांनी आरडाओरड केल्यावर वाघाने तिथून धूम ठोकली. घटनास्थळी कुनघाडा वन परिक्षेत्रातील अधिकाऱ्यांनी धाव घेतली. मयत मायाबाई यांच्या पश्चात पती, दोन मुले, एक मुलगी, सुना, नातवंडे असा परिवार आहे.